Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
उलट्या बोंबा, उजनीचे पाणी जनावरांना देखील पिण्यायोग्य नाही.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सोलापूरची वरदायिनी असलेल्या उजनी धरणातील पाण्याचे प्रदूषण आणि चंद्रभागा नदीतील पाण्याचे प्रदूषण थांबवण्यासाठी राजकारणी मंडळी फक्त ढोंग करतात. राजकारणाचे उद्योगधंदे, त्यातून सोडले जाणारे घाण पाणी, आमदार खासदारांचे साखर कारखाने, त्यातून थेट नदीत सोडली जाणारी मळी, कुरकुंभ MIDC मधून येणारे रसायन मिश्रित पाणी, पुणे पिंपरी चिंचवडची घाण, नदीकाठच्या गावांना घाण पाण्यावर ट्रीटमेंट करणारे नसलेले प्लांट, यामुळे मैला मिश्रित थेट नदीत सोडलेले पाणी आणि राजकर्त्यांकडे नसलेली इच्छाशक्ती, यामुळे चोराच्या उलट्या बोंबा अशीच गत उजनी आणि नदी पाणी प्रदूषणाची झाली आहे. वर्षानुवर्षे सत्तेत असलेले शरद पवार, हर्षवर्धन पाटील हेच आता प्रदूषणावर बोलू लागले आहेत. पुणे जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत पालकमंत्री अजित पवार यांच्यासमोर शरद पवार यांनी बारामतीच्या प्रदूषित पाण्याचा मुद्दा मांडला. उजनी धरणातील पाणी माणसांनाच नव्हे तर जनावरांना देखील पिण्याच्या लायकीचे देखील राहिले नाही. यावर तोडगा काढला नाही तर शेतीसाठी देखील हे पाणी वापरता येणार नाही, असे मत शरद पवार, हर्षवर्धन पाटील यांनी व्यक्त केले. हा गंभीर मुद्दा मांडला असला तरी यावर फारसे काही होणार नाही. यावर कठोर उपाययोजना करण्यासाठी सत्ताधारी आणि विरोधकांकडे इच्छाशक्ती नाही, कारण या सर्वांनीच मिळून उजनी धरणाचे आणि भीमा नदीचे वस्त्रहरण सुरू केले आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज पुण्यामध्ये विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घेणार भाजप कोर कमिटीची बैठक. यामुळे फडणवीस यांचा आजचा अक्कलकोट दौरा रद्द. Solapur झेडपीच्या सीईओ मनीषा आव्हाळे यांच्या प्रस्तावामुळे ग्रामीण पाणीपुरवठा विभागाचे उपअभियंता सुरेश कमळे यांना शासनाने केले निलंबित. आज गुरुपौर्णिमा असल्यामुळे अक्कलकोट आणि शिर्डीमध्ये भाविकांची झाली मोठी गर्दी. पंढरपुरात गोपाळकाल्याचे कीर्तन संपन्न, संतांच्या पालख्या परतीच्या प्रवासाला निघणार. वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांची आरक्षण बचाव यात्रा 27 जुलै रोजी Solapur जिल्ह्यात येणार.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर Solapur विद्यापीठ Solapur येथे सन 2024-25 या शैक्षणिक वर्षाकरिता विद्यापीठ संकुल व संलग्नित महाविद्यालयाकडील अभ्यासक्रमाच्या रिक्त जागांसाठी पुनर्प्रवेश परीक्षा दिनांक 29 जुलै 2024 रोजी घेण्यात येणार आहे. तरी पात्र विद्यार्थ्यांनी विद्यापीठाच्या www.sus.ac.in या संकेतस्थळावर जाऊन आपला ऑनलाईन अर्ज करावा. ही प्रवेशपूर्व परीक्षा वेबसाईट ऑनलाईन प्रणालीद्वारे घेतली जाणार आहे. प्रवेशपूर्व परीक्षेकरिता ऑनलाईन नोंदणी दिनांक 19 जुलै 2024 पासून ते 28 जुलै 2024 पर्यंत अर्ज करता येईल.
प्रवेशपूर्व परीक्षेची पूर्वतयारी सराव चाचणी दिनांक 28 जुलै 2024 रोजी घेण्यात येणार आहे. अंतिम प्रवेशपूर्व परीक्षा दिनांक 29 जुलै 2024 रोजी घेतली जाईल. प्रवेशपूर्व परीक्षा शुल्क 500 रुपये आहे आणि ज्या विद्यार्थ्यांना एकापेक्षा जास्त अभ्यासक्रमांची प्रवेशपूर्व परीक्षा द्यायची असेल त्यांनी प्रत्येक अभ्यासक्रमासाठी 200 रुपये अधिकचे शुल्क भरावे लागेल. अधिक माहितीसाठी संपर्क करा 9067348505 किंवा 9420017137 या क्रमांकावर.
वादग्रस्त IAS अधिकारी पूजा खेडकर यांच्यामुळेच UPSCचे चेअरमन मनोज सोनी यांनी अचानक राजीनामा दिल्याची चर्चा सुरू. नागपूर विदर्भात पावसाची तुफान बॅटिंग, 6 तासात 217 मिलीमीटर असा विक्रमी पाऊस. पश्चिम Maharashtra पावसासाठी आसुरलेलाच. -24% असलेले उजनी धरण कधी भरणार यासाठी सोलापूरवासियांना चिंता. सध्या दौंडमधून येत आहे 8000 क्युसेक वेगाने पाणी. मनोज जरांगे पाटील यांचे उपोषण सुरू, म्हणाले मी जगलो तर पुढचे दौरे, मेलो तर दौरे रद्द. आमदार प्रवीण दरेकर यांनी केली मनोज जरांगे पाटलांवर टीका, म्हणाले त्यांचा भंपकपणा आम्ही उघड करणार. वादग्रस्त IAS अधिकारी पूजा खेडकर यांची आई मनोरमा खेडकर म्हणते, मला तुरुंगात चांगले जेवण मिळत नाही. विधानसभा निवडणुकीसाठी आता एका मतदान केंद्रात 1500 पर्यंतच मतदार राहणार, निवडणूक आयोगाच्या सूचना. अजित पवार गटात मंत्री असलेले दिलीप वळसे पाटील यांच्या कन्या ॲडव्होकेट पूर्वा वळसे पाटील शरद पवार गटातून आंबेगाव विधानसभा निवडणूक लढवणार. गुलाबी जॅकेट अन गाल लाल लाल, अजित पवारांना गुलाबी जॅकेटचे रहस्य विचारताच रागाने झाले लालबुंद.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामय रेसिडेन्सी, गट नंबर 108, गिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. NA bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी, प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती 7/12 उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व ॲम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क 8830560123 आणि 9423588411. प्रकल्प सल्लागार राणा हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. Gift vouchers, प्रत्येक प्लॉट खरेदीदारास 2000 चौरस फुटापर्यंत 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि 2000 चौरस फुटावरील खरेदीदारास 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज.
सोरेगाव, नंदूर, भाटेवाडी या परिसरात बिबट्या सदृश्य प्राणी आढळल्यामुळे सोलापूरच्या वन खात्याने लावले ट्रॅप कॅमेरे. 24 जुलै रोजी होणारी Solapur डीपीडीसीची बैठक करण्यात आली रद्द, आता 3 ऑगस्टला होण्याची शक्यता. पुण्यात आज अमित शहा यांच्या उपस्थितीत होणाऱ्या भाजप अधिवेशनाला नितीन गडकरी, देवेंद्र फडणवीस यांच्यासह 5300 कार्यकर्ते राहणार उपस्थित. गुरुपौर्णिमेनिमित्त आज सोलापुरातील प्रभाकर महाराज मंदिरात 300 किलो फुलांची सजावट करण्यात आली. 975 कोटींच्या गैरव्यवहार प्रकरणी ईडीने मंधाना इंडस्ट्री कंपनीवर घातले छापे.
Swaraj Constructions and Developers, ready possession 2 BHK flat उपलब्ध. उपलब्ध सुविधा: दर्जेदार बांधकाम, प्रशस्त पार्किंग, बॅकअपसह दोन लिफ्ट्स, उत्तम कनेक्टिव्हिटी, नामवंत बँकेकडून गृहकर्ज उपलब्ध. स्पर्श हॉस्पिटल समोर, वसंत विहार, Solapur. संपर्क 9850597874.
उद्या केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन संसदेत अर्थसंकल्प सादर करणार. तत्पूर्वी सकाळी होणार सर्वपक्षीय बैठक. यूपीएससी परीक्षेतील पूजा खेडकर प्रकरण तसेच नीट परीक्षा घोटाळा हे विषय उद्यापासून सुरू होणाऱ्या संसदेच्या पावसाळी अधिवेशनात गाजणार. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नवमतदारांची नोंदणी सुरू. 24 जुलै रोजी प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध होणार. मानाच्या 10 पालखी मार्गावरील गावांसह परिसरात आजपासून 25 जुलैपर्यंत Solapur झेडपी राबवणार महास्वच्छता अभियान. कर्नाटकमधील अलमट्टी धरणातून पाण्याचा मोठा विसर्ग सुरू. कोल्हापूरसह सांगली, शिरोळ, इचलकरंजी, हातकणंगलेला दिलासा.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.